You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. ahmednagar शहरामध्ये चेन स्नॅचिंग करणाऱ्या 3 आरोपींसह 1,89,000 रुपये किमतीच्या दागिन्यांसह स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. ahmednagar शहरात चेन स्नॅचिंगच्या घटना घडत असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस पथकाने ahmednagar शहरामध्ये झालेल्या चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडले त्या ठिकाणी थेट जाऊन CCTV footage संकलित केले होते आणि त्या आधारे ahmednagar शहरामध्ये चेन स्नॅचिंग करणारे 3 आरोपींसह 1,89,000 रुपये किमतीच्या दागिन्यांसह स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले. या संदर्भात दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांनी अधिक माहिती दिली.
ahmednagar शहरामध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत मागील महिन्यामध्ये साधारण 4 ते 5 चेन स्नॅचिंगच्या घटना घडलेल्या होत्या. घटनास्थळी माननीय राकेश ओला सर यांनी भेट दिलेल्या होत्या आणि त्याबाबत समांतर तपासाचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेला दिलेले होते. त्याप्रमाणे झालेल्या घटनांचा आढावा घेऊन तसेच वेगवेगळे CCTV footage तपासून स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी आज रेकॉर्डवरील गुन्हेगार बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव तसेच त्याचे 2 साथीदार बुट्या रणशूर व सुंदर लक्ष्मण कांबळे यांना ahmednagar शहरातून अटक केलेली आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी 2 चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून सदर गुन्ह्यात गेलेला एकूण मुद्देमाल साधारण 27 ग्रॅम सोने किमती 1,89,000 रुपयाचं रिकव्हर करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
Bureau report, ATV news, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.